Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
यवतमाळ पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत वणीत दोन दिवसीय कार्यशाळा संपन्न. यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या ऑपरेशन प्रस्थान उपक्रमांतर्गत वणी शहरात दोन दिवसीय विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. दिनांक तीन व चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शेतकरी भवन, वणी येथे ही कार्यशाळा पार पडली. या उपक्रमात वणी शहरातील विविध शाळा व महाविद्यालयांमधील सुमारे सहाशे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांमध्ये आत्मसंरक्षण, कौशल्य विकास व सक्षमीकरण घडवून आणणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. कार्यशाळेत कराटे प्रशिक्षण, वाहतूक नियम व सुरक्षितता, सायबर सुरक्षा, ड्रग्स व नशाबंदी जागरूकता, नागरी शिस्त, महिला संबंधी कायदे तसेच आरोग्य व प्राथमिक उपचार या विषयांवर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले. कराटे प्रशिक्षक आनंद भुसारी यांनी आत्मसंरक्षणाचे प्रात्यक्षिक देत मुलींना संरक्षणाचे धडे दिले. जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक देवकते व वणी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले यांनी वाहतूक नियमांबाबत सविस्तर माहिती दिली. सायबर सुरक्षेवर सपोनी प्रकाश नायडे यांनी डिजिटल अरेस्ट, सायबर फसवणूक, सोशल मीडियाचा सुरक्षित वापर यावर मार्गदर्शन केले. तसेच इतर अधिकाऱ्यांनी महिला विषयक कायदे, समाजातील घडणाऱ्या गुन्ह्यांबाबत जागरूकता निर्माण करत विद्यार्थ्यांना योग्य सल्ला दिला. आरोग्य व प्राथमिक उपचाराबाबत डॉक्टर आवारी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. दीपप्रज्वलन व थोर पुरुषांच्या प्रतिमांना हार अर्पण करून कार्यशाळेची औपचारिक सुरुवात झाली. या दोन दिवसीय उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढीस लागला असून समाजात जबाबदार नागरिक घडविण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल ठरत आहे.